मविआच्या पराभवावरती सुद्धा उद्धव ठाकरेंनी भाष्य केलेलं आहे. लोकसभेची हवा मविआच्या नेत्यांच्या डोक्यात गेली आणि त्यानंतर त्याचा परिणाम जो आहे, या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी, मत जाणून घेण्यासाठी Congress चे प्रवक्ते Atul Londe आपल्यासोबत आहे. अतुलजी, तुम्ही जर ही मुलाखत बघितली असेल तर एकंदरीतच उद्धव ठाकरेंच्या या भाष्याचा काय अर्थ लावायचा?
नाही, ठीक आहे. आता पहिल्यांदा दोन दोन पक्ष लढायचे, पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये ते सगळं सेटल झालं होतं, पंधरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये.
हम्म हम्म
दोन हजार एकोणीस साली राजकीय चित्र बदललं महाराष्ट्रातलं आणि तीन पक्ष आले आणि तीन पक्ष आल्यानंतर खेचाखेची झाली, तर मग लोकसभेनंतर यश मिळालंच ना. मग जी तणातणी किंवा जे थोडंफार कमी जास्त विधानसभेत झालं असेल त्याचं आत्मपरीक्षण करणं हे चांगलीच गोष्ट आहे, त्यात काही दुमत असण्याचं कारण नाही. पण एक मुद्दा जो या मुलाखतीमध्ये यायला पाहिजे नव्हता तो की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मॅनिप्युलेशन करून निवडणूक जिंकली BJP ने, त्याच्या संदर्भामध्ये कुठलं भाष्य जर झालं असतं तर चांगलं झालं असतं, कारण पुराव्यानिशी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मांडण्यात आलेल्या आहेत, पण त्याच्यावर काही भाष्य झालेलं नाही.
हो हम्म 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 हम्म
त्यामुळे ही निवडणूक आपण आज पूर्णपणे हारलो असं आहे का?
हां
महाराष्ट्रातलं वातावरण किती गढूळ केलं, मराठा वर्सेस ओबीसी केलं, त्यानंतर मुस्लिमांच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या पसरून हिंदू मुस्लिम केलं, बटेंगे तो कटेंगे सारखे विषय या निवडणुकीमध्ये योगींनी इथे येऊन केले, या या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, इथे साईबाबा, गजानन महाराज, ताजुद्दीन बाबा यांचा प्रभाव असलेल्या महाराष्ट्रामध्ये, वारकरी वारकरी संप्रदायाचा प्रभाव असलेल्या महाराष्ट्राला किती गढूळ केलं जाती आणि धर्माच्या याच्यावर, आणि कशा निवडणुका त्या झालेल्या आहे त्या आपण सगळ्या पाहिलेल्या आहे.
हां हम्म हम्म हम्म
या सगळ्या गोष्टींचा उहापोह जो आहे तो व्हायला पाहिजे.
हो
पण विशेषतः ज्या पद्धतीने मतं वाढवले सत्तर लाख, ज्या पद्धतीने पाच वाजता नंतरचे प्रकार झाले, ज्या पद्धतीने तुम्हाला डेटा देत नाही, ज्या पद्धतीने जे द्यायला पाहिजे, कोर्टाने म्हटल्यानंतर कायदे बदलले जातात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत.
हां हम्म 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 हम्म
त्याच्या संदर्भामध्ये चर्चा जर या मुलाखतीत झाली असती तर एक्झॅक्टली लोकांसमोर जे चित्र गेलं असतं ते गेलं असतं, कारण लोकांना हे या निवडणुकीचा निर्णय लोकांनाही मान्य नाही, लोकही आश्चर्यचकित करून आले.
हम्म हां
BJP चे स्वतःचे लोक म्हणतात की नाही, हे तर शक्यच नाही आहे, कारण शेतकऱ्याला शेतकऱ्या सोयाबीनचे प्रश्न निर्माण झाले होते, कांद्याचे प्रश्न निर्माण झाले होते, कापसाचे प्रश्न निर्माण झाले होते, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, पेपर लिकेजचे प्रश्न होते.
हो हां हम्म
ग्राउंडवर ही परिस्थिती फार वेगळी होती ना, आणि त्याच्यामुळे ग्राउंडवरची परिस्थिती आणि निर्णय याच्यात मेळ नाही आहे ना, आणि तो मेळ का नाही आहे हे आम्ही शोधून काढलेलं आहे.
पण हम्म पण अतुलजी, तुमचं बरोबर आहे, पण पण मला एक सांगा, आता समजा लोकसभेला जे मविआला यश मिळालं ते सगळ्या संबंध महाराष्ट्राने बघितलं, त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाहीये. पण विधानसभेला जी निवडणूक झाली, विधानसभेचे जे निकाल आले त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे कुठेतरी गाफील राहिले होते का मविआचे नेते या सगळ्यामध्ये, की विधानसभेमध्ये आता लोकसभेला आपल्याला यश मिळतंय त्यामुळे आता विधानसभेला पण आपसुकच आपल्याला याच्यापेक्षा दुप्पट यश मिळेल, असं कुठेतरी समज झाला होता का मविआच्या नेत्यांचा?
असं आहे की अपयशाला अनेक कारण असतात ना, त्याची चर्चा कोणी कशी करू शकतं, मग तुम्ही असे होते का, तुम्ही तसे होते का, पण जी गडबड झालेली आहे ती तर पकडल्या गेली ना.
हम्म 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 हम्म.
निवडणूक आयोग का तोंड चोरतं?
हम्म.
सरकार निवडणूक आयोगाला पाठीशी घालून कसे नियम बदलवतं, कायदे बदलवतं, कोर्टाचे निर्णय बाजूला कसं सरकार ठेवतं, याची पण चर्चा व्हायला पाहिजे ना, कारण लोकशाहीचं चिरहरण आहे ते.
हो. हम्म. खरंय खरंय खरंय.
आणि त्याची जर चर्चा झाली नसेल तर ती त्या मुलाखतीतली कमतरता आहे.
हम्म.
मला सांगा, सोयाबीनचे प्रश्न नव्हते, कांद्याचे प्रश्न नव्हते, कापसाचे प्रश्न नव्हते, कर्जबाजारी शेतकरी असे आत्महत्या हे प्रश्न नव्हते, सगळे प्रश्न होते.
हम्म. हम्म.
हे एमपीएससीचे आणि सगळ्या स्पर्धा परीक्षांच्या पेपर लीकचे प्रश्न, हे सगळे प्रश्न होते ना.
हो खरंय.
आणि जमिनीवर तो तो रेझोनन्स नव्हता की यांना एवढं मोठं बहुमत मिळेल, हे येतील की नाही अशी परिस्थिती होती.
हम्म. हम्म.
आणि मतदान झाल्यानंतर सर्व मोठे नेते, माझं सोडून द्या तुम्ही, सर्व मोठे नेते जे सहा सहा सात सात निवडणुका जिंकल्या ते एकत्र बसले आणि त्यांनी आपण कुठल्या सीट जिंकू शकतो, कुठल्या याचं जे आकलन केलेलं होतं त्याच्यात आणि निकालामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
खरंय. हम्म. हम्म. हम्म.
दोन हजार चौदा साली जेव्हा लाट होती जेव्हा लाट होती अनेक खोटे नाटे आरोप होते, ते लोकांना पटलेले होते, तेव्हा सुद्धा आम्ही जर दोघांची राष्ट्रवादी आणि Congress ची टॅली घेतली तर पंच्याऐंशी होती.
हम्म. खरंय. नक्कीच अतुलजी, आता तुमचं आहे, तुमच्या या म्हणण्यावरती खरंच आहे, तुमचं पण म्हणणं बरोबर आहे.
आणि आता
त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये आता उद्धव ठाकरेंनी हे भाष्य कशा कशाला धरून केलं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार. धन्यवाद अतुलजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केली त्या संदर्भात.